यानंतर प्रमुख व्यक्ती ज्यांच्यासाठी या ठिकाणी कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे, मुख्य द्वारपाल म्हणून काम पाहिलेले बडे 1986 ते 2003 ही सेवेसाठी ज्या माणसांनी आपलं योगदान दिलेलं आहे आणि त्यानंतर 4 ते 24 वर्ष ST महामंडळामध्ये काम केलेलं आहे, अशा व्यक्तींचा आपण सन्मान करतोय. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत. विभागीय कार्यशाळेच्या वतीनं आपण त्यांना स्मृतिचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ, फेटा अशा पद्धतीनं आपण त्यांचा सन्मान करतोय. त्यांच्या सदस्य पत्नी यांचाही या ठिकाणी आपण, संगीता बडे यांचाही आपण या ठिकाणी मॅडमच्या हस्ते स्वागत करतोय. जोरदार टाळ्या एकदा पुन्हा एकदा. ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान विभागीय कार्यशाळेच्या होणं उचित आहे. म्हणून मी विलास मुंडेंना विनंती करतो की त्यांनी अमोल बडे यांना पुष्पहार देऊन सन्मानित करावं. यानंतर त्यांचे दुसरे चिरंजीवी या ठिकाणी उपस्थित आहेत, राहुलजी बडे, की जे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये काम करतात. त्यांचाही सन्मान या ठिकाणी विष्णू वाघमारे यांना विनंती करतो. राहुल बडे यांचंही स्वागत होते. आपले महिला मंडळ कुठे गेलं? यानंतर त्यांच्या कन्या कविता बडे शेख हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत. कुठे गेले मॅडम? दळवी मॅडम. त्या श्रीरामजी द्या तुम्ही पुष्पहार. श्रीराम वाघमारे पुष्पहार देऊन स्वागत करतील.
यानंतर ज्यांच्यासाठी या सत्कार समारंभाचं आपण आयोजन केलेलं आहे, काळाच्या आणि वेळेच्या बंधनामध्ये आपण अडकलेलो आहोत. मीटिंगमुळे कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आणि त्यामुळं यानंतर बडे साहेबांचं स्वागत करतील नितीन तपसे, ईश्वर कदम, कैलास वागिरे, अजय रसाळ, विभीषण शिंदे, राजाराम मुरकुटे, अशोक मुंजाळ, व्यंकट लांडगे आणि रवी आदे हे सामूहिक सत्कार त्यांना विनंती आहे, त्यांनी त्यांना सन्मानित करावं. ज्यांची नावं आता घेतलेली आहेत त्यांनी त्यांचा वैयक्तिक सत्कार त्यांच्या टीमचा या ठिकाणी मुख्यद्वारपालचा ते स्वागत करतायत. त्यांचं ते भेटवस्तू देऊन त्यांनाही ते सन्मानित करतील. पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती देऊन त्यांना ते सन्मानित करतील.
हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे इकडे बघा साहेब.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी त्यांचे नातेवाईक शिवाजीराव केंद्रे सर हेही तेही बडे सरांचं स्वागत करतील. पूर्ण कपड्यांचा आहेर देऊन त्यांना ते सन्मानित करीत आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्या एकदासाठी पुन्हा. घ्या, पटपट घ्या.
चला, शिवाजी केंद्रे सर यांचा कौटुंबिक सन्मान या ठिकाणी करता येतोय. जोरदार टाळ्या एकदा पुन्हा. चला, धन्यवाद.
ठीक.
रमेशजी बडे, सिद्धराम सोनवणे हे या ठिकाणी बडे साहेबांचं स्वागत करतील. त्यांचाही वैयक्तिक सत्कार. रमेशजी बडे आणि सिद्धराम सोनवणे हेही बडे सरांचं पुष्पहार देऊन स्वागत करतायत. त्यानंतर त्यांचे पुतणे आप्पासाहेब बडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत, तेही सन्मान करतील. आप्पासाहेब बडे. आणि ST महामंडळामध्ये आपले सर्वांचे परिचित बडे सर त्यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. अच्युतरावजी बडे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय. पुष्पहार शाल देऊन जोरदार टाळ्या पुन्हा एकदा.
इकडे बघा.
अशोकजी लांब त्यांनी बडे साहेबांचं स्वागत करतील, स्वागत करतील. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा गुरुआबा. आपण हा कार्यक्रम करतोय. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा. धन्यवाद. तर आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे आपण वळतोय.
इकडून इकडून तिकडून पलीकडून सर. बरं असं बरं. Okay, okay, okay.
नाव घेऊ शकलो नाही. त्याचबरोबर माझे आमचे नातेवाईक श्री शिवाजीराव केंद्रे यांचे.
आमचे सन्माननीय मित्र, जोरदार टाळ्या पुन्हा एकदा त्यांच्यासाठी. रतन भोसले हे
त्यांना, कारण आमच्या आयुष्यासारखं त्यांनी प्रेम दिलेले. बाकी उपस्थित माझे कामगार बंधू, माझे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी आणि सर्व, मला बोलण्यासारखं पण काही ठेवलंच नाही, कारण एक तर आपला वेळच आता झालेला आहे आणि बोलायला भरपूर आहे काही, पण आता बोलण्याची कॅपॅसिटी तुम्ही ठेवलीच नाही, त्याचं मला ओझंच झाले आता. मी कार्यशाळेमध्ये आहे तेव्हापासून आजपर्यंत मी कधी इथं सत्काराला हजर राहिलो नाही. त्याच्याबद्दल माझी क्षमा, माझी ड्युटी होती. कुठल्याच सत्काराला मी हजर राहिलो नाही. सगळ्यांचे सत्कार झाले, सगळे सेवानिवृत्त झाले इथून, परंतु मी या ठिकाणी हजर राहू शकलो नाही, कारण माझी तशी ड्युटी होती. असं नव्हतं की माझ्या मनात नव्हतं, माझ्या मनात होतं, यावं वाटत होतं, पण मला ती सांभाळायचं होतं. या कारणामुळे मी कधी इकडं आलो नाही. आणि आज तरीसुद्धा माझा विभाग वेगळा, माझी तुमची थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आपलं नातं आहे या ठिकाणी, पक्ष विभाग असल्यामुळं. तरीसुद्धा तुम्ही एवढं माझ्यावर प्रेम दाखवलंय, ते प्रेम पाहून मी आज तुमच्यापुढं काय व्यक्त करावं हे मला समजत नाही. आज मी 17 वर्ष आर्मीमध्ये सेवा केली. 17 वर्ष आर्मी सेवा केल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या हिशोबानं सत्कार केला, कारण आम्ही आर्मीमध्ये कसं असतो, आम्हाला जसं वेळ येईल त्या हिशोबानं. मी ज्यावेळेस सत्कार तिथला स्वीकारला त्यावेळेस आम्ही 10-5 लोक होतो, कारण वेळ तशी होती, परिस्थिती अशी होती, एक्सरसाइज आमची चालू होणार होती, मला इकडे यायचं होतं. पण त्यांनी तरीसुद्धा छोटेखानी का होईना सत्कार त्यांनी ठेवलाच आणि त्यांनी मला त्या परिस्थितीमधून पाठवलं. कारण वेळ झाल्यानंतर कुणीच कुठं थांबत नाही. तुमची लढाई असो, तुमचं एक्सरसाइज असो, काही असो, त्यांना पाठवलं, तो भाग वेगळा. तसं इथली आपली सेवा मी 20 वर्ष पूर्ण केली. सेवेमध्ये सुरुवातीला मी इथं आलो, इथून आल्याबरोबर मला 4 महिन्याच्या आतमध्ये परळी मिळाली. परळीला थोडे दिवस केले, परळीहून परत मला इथं बोलवलं, इथं केलं. इथं जाऊन पुन्हा मग मला मी स्वतः माझ्या स्वइच्छेनं माजलगाव घेतलं, कारण मला माजलगावकडं माझी काय शेती आहे त्या बाजूला आष्टीला, त्यामुळे मी इथून माजलगाव स्वतः मागवून घेतलं होतं. माजलगावला 10 वर्ष पूर्ण केली. 10 वर्ष पूर्ण केल्याच्यानंतर या ठिकाणी आमचे सानप साहेब होते, ते त्यांनी मला विनंती करून सुद्धा प्रशासकीय बदली करून इथं आणलं. नाही म्हणलं, तुम्हाला इथं पर्याय नाही आरक्षण, त्याच्यामुळे परत इथं यावं लागलं. आपल्या सानिध्यामध्ये 8 वर्षे सेवा केली मी इथं. 8 वर्षे सेवेमध्ये माझ्याकडून नजर चुकून आपल्याला तकलीफ झाली असेल, परंतु बेग साहेबांनी सांगितलं त्या हिशोबानं ते सगळं इथं सोडायचं, पुढं काही न्यायचं नाही गेटच्या पलीकडं. सर्वांनी मला भरपूर प्रेम दिलं, त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. आणि आता मी जास्त काही वेळ घेत नाही. याच्यानंतर कसं आहे, 4:15 वाजलेले आहेत, आपल्याला माहिती 4:30 नंतर मी काय ओव्हर टाईम देणार नाही आणि मॅडम पण देणार नाही. त्याच्यामुळं आता ओव्हर टाईम असं कोणी नाही, आपण आपला टाईमवर जायचं. सगळ्यांची रजा घेतो. आणि जो काय आज तुम्ही सत्कार केला, अविस्मरणीय असा सत्कार आहे माझा हा. याच्यानंतर मी आपला सर्वांना कधीच विसरणार नाही. माझं एक छोटंसं गाव आहे कासारी म्हणून, त्या ठिकाणी कधी आलात तर सगळ्यांचं स्वागत राहील. एवढं बोलून आर्मीमध्ये काय आहे, मी आर्मीमध्ये सेवा केली. इथं आल्याच्या नंतर मला 20 वर्षामध्ये कुठल्याही ध्वजारोहणाला कुठंही जाता आलं नाही. माझ्याकडं कंप्लीट 20 वर्ष ध्वजाचं संचालन राहिले, इथं राष्ट्रध्वजाचं संचालन राहिले. मला एक गर्व आहे की मी आर्मीमध्ये नोकरी करून आल्याच्या नंतर इथं मी 20 वर्षे लगातार ध्वज संचालन केले. ज्या ज्या वेळेस ध्वजारोहण झालं त्यावेळेस माझ्या हाताने संचालन झालं. म्हणून शनी मला त्या गोष्टीचा एक गर्व आहे. आपण सगळ्यांनी त्यावेळेस उभा राहून मी 3 वेळेस भारत माता की जय पुकारी आपण सर्वांनी जयकार करायचा. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. जय हिंद.
सर्व कर्मचारी बंधूंनो, सर्वप्रथम मी इथं एक दिलगिरी व्यक्त करते की माझ्यामुळे कार्यक्रमास थोडा उशीर झाला, परंतु आज आपण ज्यांचा इथं सेवानिवृत्तीचा समारंभ करत आहोत असे श्री बडे, त्यांची जी कामाची पद्धत आहे त्या दृष्टीला ते धोरणच होतं असं म्हणता येईल, कारण त्यांच्या अंगात जी शिस्त भिनलेली आहे, ते आर्मी कर्मचारी आहेत, तिथून सेवानिवृत्त होऊन इथं आले, अतिशय शिस्तबद्ध वागणं त्यांचं आहे. इथं जे काही त्यांनी किंवा आमच्या कर्मचाऱ्यांनी बोलून दाखवलं की त्यांचा विभाग जरी वेगळा असला तरी आमचे विकासा, आमचे सर्व कर्मचारी यांनी त्यांना कधीही परकं मानलेलं नाही. ते आमच्याच कुटुंबाचे एक सदस्य होते, म्हणून आज इथं आपण सर्वांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण विभाग जरी त्यांचा वेगळा असला तरी त्यांनी जी काही साधारण 20 वर्षाची सेवा केली आणि 8 वर्ष ते बीडमध्ये आले, ते पूर्णतः वेळ त्यांनी आपल्या समवेत घातलेला आहे.
आपण जो काही वेळ घरी घालवतो त्यापेक्षा जास्त इथं घालवतो आणि त्या दरम्यान त्यांचा आणि आपला संबंध आलेला आहे. आर्मीची शिस्त जरी त्यांच्या अंगात भिनलेली असली तरी ती शिस्त त्यांनी बजावत देखील कधीकधी आपल्या कर्मचाऱ्यांच्या कलाने किंवा त्यांच्या अनुषंगाने देखील काम केलेलं आहे. त्यामुळंच आज एवढं आपल्या कर्मचाऱ्यांचं प्रेम त्यांना दिसत आहे. कारण फक्त शिस्त म्हणजे नियमावर बोट ठेवणं, एखाद्याला अडवणं असं नसून शिस्त म्हणजे कार्यपद्धती सुरळीतपणे चालणं हे त्यांनी त्यांच्या वागण्यातून दाखवून दिलेलं आहे. अतिशय तटस्थ भूमिकेत किंवा आपण कामाला झोकून म्हणतो असं काम त्यांनी केलेलं आहे. आमचे प्रमुख सुरक्षा रक्षक ते होते. त्यांच्या भरोशावर जसं आम्ही सांगितलं की आम्ही इथं 8 तास असतो आणि 4:30 नंतर वर्कशॉप रिकामं होतं, परंतु ते त्यांच्या भरोशावरच सोडलेलं असतं. आता हा वर्कशॉपचा जो काही परिसर आहे इथं गाड्या 1 करोडची मालमत्ता आम्ही त्यांच्या भरोशावर सोडलेली असते आणि आम्ही निर्धास्त असतो की आहेत बडे साहेब गेटवर आहेत म्हणजे आम्ही निर्धास्त झोपू शकतो. ते काम करण्यामध्ये त्यांना बऱ्याच अडचणी आल्या. आता तरी हा भाग साधारण रहिवासी भागात आलेला आहे. पूर्वी या ठिकाणी काही वस्ती नव्हती. आजूबाजूचे लोक त्यांना तोंड देणं, काही चोऱ्या माऱ्या यांना तोंड देणं असे बरेचसे प्रकार घडलेले आहेत. आणि त्यांच्या आर्मीच्या सर्व्हिसमधून ते तावून सुलाखून निघाल्यामुळे इथं त्यांनी ती परिस्थिती अतिशय चांगल्या प्रकारे हाताळली आणि त्यांच्या नियोजित कर्तव्यात त्यांनी अतिशय चोख काम बजावलं. तसे या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की इथून पुढे तुम्ही काय करावं, आणि ती सत्य बाजू आहे. कारण ST army तर त्यावेळी तर तुम्ही कुटुंबापासून दूर होताच. आपण समजा का आर्मीत जेव्हा तुम्ही सेवार्थ होता तेव्हा तर दूर होताच, परंतु जेव्हापासून STमध्ये देखील लागलात तेव्हापासून सुद्धा देखील तुम्हाला आपल्या कुटुंबांना वेळ देता येणं शक्य नाही. कारण त्यांच्या ड्युट्या शिफ्टमध्ये असतात, कधी सकाळी आले कधी रात्री आले. त्यावेळी त्यांच्या अर्धांगिनीने त्यांना दिलेल्या मोलाची साथ यामुळंच आतापर्यंत ते सेवा करू शकले. आणि आता इथून पुढे मात्र त्यांना तीच साथ त्यांच्या अर्धांगिनीला द्यायची, त्याच्या कुटुंबाला वेळ द्यायचा आहे. जसं आपण सांगितलं की त्यांचे 2 मुलं 1 मुलगी आता व्यवस्थित सेटल आहेत. कौटुंबिक जबाबदारी त्यांनी जवळपास पार पाडलेली आहे. आता त्यांची अर्धांगिनीची जबाबदारी बाकी आहे. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की सेवानिवृत्त झाला म्हणून आपण त्या संबंधित कर्मचारी किंवा पुरुषाचा सत्कार करतो, पण ही बाब दुर्लक्षित केली जाते की त्या पुरुषाच्या मागे एक स्त्री आहे, त्याच्यामुळं आज तो खंबीरपणे एवढ्या वर्षाची सेवा करू शकला. तर मला इथं आयोजित कमिटीचे देखील इथं आभार मानावे वाटते की ही प्रथा त्यांनी चालू ठेवली की जे काही सेवानिवृत्त कर्मचारी असतील ते सहकुटुंब येथे येतील.
त्यांच्या अर्धांगिनीचा देखील इथे सत्कार होईल. फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही आमच्या परिवारातर्फे त्यांचा आभार मानतो की त्यांच्यामुळं, त्यांच्या सहकार्यामुळं आमचे कर्मचारी इथं आले, सेवा करू शकले आणि एक सर्वथा त्यांचे नियोजित कर्तव्य करून आज इथं सेवानिवृत्त होत आहे. हा भाग इथून पुढे देखील असाच चालू राहील अशी आम्ही अपेक्षा करतो. आयोजक कमिटीनं अतिशय सुंदर उपक्रम राबवलेला आहे आणि तो इथून पुढे देखील चालू राहील. श्री बडे यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो. जे काही त्यांचे आरोग्यपूर्ण आरोग्याच्या तक्रारी असतील त्या येणार नाहीत. अतिशय निरामय, कारण ती शिस्त त्यांच्यात भिनलेली आहे. ते रिटायर आर्मी मॅन आहेत. आता देखील आम्हाला त्यांना सेवानिवृत्त करावं वाटत नाही. अजून 10 वर्ष ते सर्व्हिस करू शकतील असं वाटतं, पण काही नियमाचा भाग आहे. आपल्याला नियमाधीन राहून त्यांना सेवानिवृत्त करावं वाटत आहे. तर इथून पुढे देखील त्यांचं आरोग्य असेच राहावं अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द थांबतो.
ठीक.
मोबाईल.
हां, नाही नाही, क्लिअर येतं ना एकदम.
इधर दे खाली.
सर, ओके.
काढा पूर्ण फुल. पूर्ण फुल काढा.
निघत आहे. एक मिनिट थांबा.
अहो सर, इतका चांगला फोटो निघत. तू थांबा थांबा, फोटो.
ओके, बघा इकडं.
या ना आत्यापाशी. नाही, आत्याजवळ तिथं बसता या.
हा, इकडं बघा. ते खाली धरा, खाली खाली. हां हां, राईट. खाली धरा, थोडं थोडं खाली धरा. हां, राईट.
चला, ओके.
नहीं जम रहा, नहीं जमता ना, माँ का बेटी से नहीं जम रहा, बहू का सास से नहीं जम रहा. वैसा हम भी साथ में थे, कुछ तो भी हमारा भी हुआ छूंगा. मैं सबके सामने जाहिर माफी मांगता हूँ. होते रहता, आप साथ में रहने के बाद कुछ ना कुछ आगे पीछे.
ओके.